आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी इचलकरंजीसह परिसराच्या विकासासाठी सर्वतोपरी मदत करू मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सातशे तेरा कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन शुभारंभ व लोकार्पण शहराच्या विकासाच्या योजनांसाठी राज्य शासन कटिबद्ध असून लोकप्रतिनिधींकडून आलेल्या सर्व प्रस्तावांना न्याय देण्याचे शासनाचे धोरण आहे त्या अनुषंगाने इचलकरंजीच्या विकासासाठी सर्वतोपरी मदत करू असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज येथे दिले यांच्या हस्ते इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील सातशे तेरा कोटी रुपयाहून अधिक विविध विकासकामांचे उद्घाटन व शुभारंभ व लोकार्पण झाले यावेळी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर प्रकाश आंबेडकर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री, मंत्री चंद्रकांत दादा पाटील खासदार धनंजय महाडे खासदार धैर्यशील माने आमदार राहुल आवाडे आमदार अशोकराव माने आमदार शिवाजीराव पाटील माजी जिला जिला अधिकरी अधिकरी मंत्री प्रकाश आवाडे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर शशिकांत माहूरकर जिल्हा अधिकारी अमोल येडगे जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील उपविभागीय अधिकारी इचलकरंजी मोसमी चौगले उपस्थित होत्या यावेळी पालकमंत्री व जिल्हा अधिकाऱ्यांनी त्यांना करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची प्रतिमा भेट दिली यावेळी मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या हस्ते शहापूर पोलीस स्टेशनच्या कोनशिलेचे अनावरण झाले तसेच त्यांनी नूतन इमारतीची पाहणीही केली उपस्थितांना संबोधित करताना मुख्यमंत्री म्हणाले इचलकरंजी व परिसराच्या विकासाबद्दल जे काही प्रस्ताव येतील त्याला तातडीने मान्यता देण्यात येईल यावेळी आमदार राहुल आवाड यांनी एकाच वेळी मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल त्यांचे कौतुकही त्यांनी केले यावेळी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातील सातशे तेरा कोटी रुपयाहून अधिक विविध विकास कामांचे ऑनलाईन उद्घाटन शुभारंभ व लोकार्पण झाल्याची घोषणा त्यांनी केली याचबरोबर संजय गांधी निराधार अनुदान योजना श्रावण बाळ राज्य निवृत्ती वेतन योजनेतील चार हजार दोनशे लाभार्थ्यांना मंजुरीपत्राचे वाटप तर पाच हजार बांधकाम कामगारांना भांडी व इतर साहित्य वाटपाचा शुभारंभ करण्यात आला यावेळी काही लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात मंजुरी पत्राचे व वा साहित्याचे वाटप करण्यात आले या कार्यक्रमानंतर शहरातील श्री आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्थेत सदिच्छा भेट दिली विमानतळावर स्वागत तत्पूर्वी कोल्हापूर विमानतळावर उच्च तंत्र शिक्षण मंत्री दादा पाटील पालकमंत्री प्रकाश आंबेडकर जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी खासदार धनंजय महाडिक आमदार अमल महाडिक आमदार अशोकराव माने आमदार राहुल आवाडे आमदार शिवाजीराव पाटील विशेष पोलीस महानिरीक्षक डॉ शशिकांत माहूरकर जिल्हाधिकारी अमोल येडगे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आदी मान्यवरांनी त्यांचे स्वागत केले जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कोल्हापूर पर्यटन पुस्तिका भेट देऊन मुख्यमंत्र्यांचे स्वागत केले दशलक्ष लिटर क्षमतेचं मलशुद्धीकरण केंद्र एकशे तीस कोटी रुपये उदयारी गटार योजना चारशे अडुसष्ट अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये त्याचप्रमाणे वेगवेगळ्या पाणी पुरवठ्याच्या योजनेच्या संदर्भात सहा उंच टाक्या बांधे एकतीस कोटी रुपये मुख्यमंत्री ग्राम सडक अंतर्गत दहा रस्ते एक्केचाळीस कोटी रुपये नव्याने बांधण्यात आलेल्या शहापूर पोलिस चा स्टेशनच्यासाठी चार कोटी रुपये अशा अनेक का विकास कामांसोबत या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात चार हजार दोनशे आमच्या मातांना संजय गांधी निराधार योजना आणि श्रावण बाळ योजनेच आज सर्टिफिकेट दिलं मान्यता दिली आणि त्यासोबत बांधकाम कामगार जे आहेत अशा पाच हजार कामगारांना आपण स्किटचं वाटप देखील या ठिकाणी करतो मला असं वाटतं की अतिशय चांगल्या सगळ्या योजना आहेत आणि या सगळ्या योजनांकरता राहुल आबाडेजींनी जो काही पाठपुरावा या ठिकाणी केला त्याबद्दल मी अतिशय मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना मी आश्वासित करू इच्छितो की या आपल्या मतदार संघाच्या विकासाकरता ज्या ज्या गोष्टी घेऊन आम ते आमच्याकडे सरकारपर्यंत येतील त्या सर्व गोष्टींना आम्ही तात्काळ मान्यता देऊ आणि विकासामध्ये त्यांना पूर्ण मदत करू अशा प्रकारचं विश्वास मी आपल्या सर्वांना देतो या सगळ्या योजनांकरता आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो सर्व आपले अधिकारी ज्यांनी या योजना संपर्क करण्याकरता कष्ट घेतले त्यांचंही मला अभिनंदन करतो आभार मानतो लोकधारा मराठी न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा